श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक ग्रह एका काळानंतर आपल्या स्थितीत परिवर्तन करतो. यामुळे राशीवर विशेष प्रभाव पडतो. अशातच यंदाच्या रक्षाबंधननंतर काही राशींच्या व्यक्तींच्या आयुष्यात समस्यामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. रक्षाबंधन आणि राशीवर पडणारा प्रभाव. प्रत्येक वर्षी श्रावण महिन्याच्या पौर्णिमेला रक्षाबंधनाचा सण साजरा केला जातो. रक्षाबंधन भावा-बहिणीच्या अतूट नात्यामधील प्रेम दर्शवणारा सण आहे. यंदा रक्षाबंधनाचा सण येत्या 19 ऑगस्टला साजरा केला जाणार आहे. पण यंदाच्या रक्षाबंधनानंतर काही राशींच्या समस्यामध्ये वाढ होणार आहे. याशिवाय कुंभ राशीसह अन्य काही राशींना धनहानीचा सामना करावा लागू शकतो. रक्षाबंधनचा सण 19 ऑगस्टला साजरा केला जाणार आहे. याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच 20 ऑगस्टला देवगुरू संध्याकाळी मार्गशीर्ष नक्षत्रात प्रवेश करणार आहेत. ज्योतिषशास्त्रानुसार देवगुरूंच्या बदलल्या जाणाऱ्या स्थितीमुळे काही राशींच्या आयुष्यात चढउतार येण्याची शक्यता आहे. तर जाणून घेऊया रक्षाबंधननंतर कोणत्या राशीच्या आयुष्यातील अडचणी वाढण्याची शक्यता आहे याबद्दल. वृषभ राशी. देवगुरूंच्या नक्षत्र परिवर्तनामुळे वृषभ राशींच्या व्यक्तींच्या आयुष्यात समस्या वाढण्याची शक्यता आहे. व्यापारी वर्गातील व्यक्तींना नुकसानीचा सामना करावा लागू शकतो. याशिवाय नोकर वर्गातील व्यक्तीला देखील कामाच्या ठिकाणी समस्यांचा सामना करावा लागण्याची शक्यता आहे. तुमचे व्यक्तिमत्व मलिन होण्याची शक्यता आहे. मानसिक तणावही वाढू शकतो. तूळ राशी. तूळ राशीला देवगुरूंच्या नक्षत्र परिवर्तनाचा फटका बसण्याची शक्यता आहे. यामुळे गुंतवणूक करण्यापासून तूळ राशीच्या व्यक्तींनी दूर राहावे. दाम्पत्याच्या आयुष्यात तणाव वाढण्यासह मानसिक त्रास होण्याची शक्यता आहे. कुंभ राशी. कुंभ राशीच्या व्यक्तींना रक्षाबंधनानंतर काही समस्यांचा सामना करावा लागू शकतो. खास करून व्यापार उद्योग क्षेत्रातील व्यक्तींना आर्थिक नुकसान होण्याची शक्यता आहे. व्यवसाय ठप्प होण्याचीही शक्यता आहे. आर्थिक गुंतवणूक विचारपूर्वक आपण करावी. गुंतवणूक केलेले पैसे आपले बुडण्याची शक्यता आहे. नोकरदार वर्गातील व्यक्तींसाठीही 28 ऑगस्टपर्यंतचे दिवस ठीक नसणार आहे. जुने आजारपण मागे लागण्याची शक्यता आहे. अशा तऱ्हेने या 3 राशींच्या समस्यामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.